पाहिजे. त्यामुळे फक्त आरोप करून चालणार नाही, त्याला पुरावे दिले पाहिजे. आणि कर्नाटकमध्ये ते जिंकले, तेलंगणामध्ये ते जिंकले, तेव्हा त्यांनी आरोप केले नाही. लोकसभेमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या जागा मिळाल्या, त्यावेळेस आम्ही आरोप केले नाही EVM मशीनवर किंवा मतदार यादीवर. मग तेव्हा ते जेव्हा लोकसभेच्या जागा त्यांना जास्त मिळाल्या त्यावेळेस ते शांत राहिले. विधानसभेमध्ये जेव्हा आम्ही 2.5-3 वर्षाचे काम आम्ही केलं, लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून संविधान खतरे में आहे, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमुक तमुक सगळं आरोप केले आणि काही प्रमाणामध्ये त्यांना त्याच्यात यश आलं. परंतु विधानसभेमध्ये मतदार सतर्क झाला आणि जे आम्ही केलेलं काम, आम्ही पुढे नेलेले प्रकल्प, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना सारख्या अनेक योजना आम्ही केल्या आणि त्याचा परिणाम, त्या कामाची पोचपावती आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाली आणि तेव्हापासून त्यांचा आरोप प्रत्यारोप सुरू झालेला आहे. जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ते आरोप करत नाहीत, जेव्हा त्यांना पराभव होतो त्यावेळेस मात्र ते EVMवर, मतदार यादीवर, निवडणूक आयोगावर, अगदी कोर्टावर देखील आरोप करतात.
मीनाली ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना करणारा आरोपी सापडलेला आहे आणि तो ठाकरेंच्या म्हणजे मातोश्रीवर असणाऱ्या शिवसैनिक कार्यकर्त्याच्या नातेवाईकांनी त्याने असा आरोप केलेला आहे, त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांच्या जमिनीमध्ये ते अतिक्रमण करत होते ठाकरे, म्हणून त्यांनी हे कृत्य केल्याचं त्यांनी सांगितलं.
त्यांनी स्पष्टीकरण दिलंय ना, म्हणजे एखाद्या माणसाला, परंतु झालेला प्रकार जो आहे अतिशय दुर्दैवी आहे, निंदनीय आहे. कारण अशा प्रकारे माँसाहेबांच्या पुतळ्यावर रंग टाकणे हे दुर्दैवी प्रकार आहे. त्याला कुणी पाठीशी घालता कामा नये, त्याच्यावर कठोर कारवाई तर होईलच, परंतु यामध्ये राजकारण करण्याची जी काही तयारी काही लोकांची होती ती त्याच्या, काय त्याचं नाव आहे, पावसकर, त्याच्या स्पष्टीकरणामुळे हाणून पाडलेली आहे.
ठाकरे हाच ब्रँड आहे, इतर सर्व ब्रँडीच्या बाटल्या आहेत.
तो तिकडे होता, तो तिकडेच होता. हा,
तर ठाकरे हाच एक ब्रँड आहे, इतर सर्व ब्रँडीच्या बाटल्या आहेत, त्यामध्ये फक्त विष आहे महाराष्ट्रासाठी, असं वक्तव्य संजय राऊत शब्द दादांवर टीका
कोणी कोणी तुम्ही दिले ना उत्तर?
संजय राऊत यांनी केलं. नवी मुंबईच्या इमारती बाबतीत सुधारणा केलेली आहे. तुमच्या बाबतीत
यामध्ये आमचा जो कायदेशीर विभाग जो आहे नगर विकासचा, विधी व न्याय विभाग, तो त्या बाबतीमध्ये त्याचं स्पष्टीकरण पुढच्या तारखेला देईल.
सर,
आलिशान गाड्या घेण्यासाठी आता रिस्ट्रिक्शन येणार आहे. कलेक्टरला 12 लाखापर्यंत, म्हणजे जिल्हाधिकारी 12 लाखापर्यंत अशा प्रकारच्या गाड्या घ्याव्यात असे आदेश बैठकीत देण्यात, काय नेमके आदेश आहेत, काय?
काय काय
जिल्हाधिकाऱ्यांना 12 लाखापर्यंतच्या गाड्या ज्या आहेत त्या घेण्याच्या आदेश.
ठीक आहे, त्याच्या
तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजवलं, कारण सुप्रीम कोर्टाने 19 जानेवारीच्या आतमध्ये निवडणुका घ्यायला सांगितल्या. ठाकरे गटाचे असे नेते म्हणतायत की मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे गटाचाच महापौर बसेल.
कोणाचा महापौर बसेल?
ठाकरे गटाचा.
त्यांच्याबरोबर दुसरं कोणीच नाही वाटतं. त्यांची महाविकास आघाडी सगळी तुटलेली आहे वाटतं. महाविकास आघाडी आता जे काही सुरू आहे तेही तुटले वाटतं, म्हणजे ते एकटेच आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी अतिशयोक्ती करणार नाही, पण मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांची जागा BSTतल्या छोट्याशा निवडणुकीने जागा दाखवून दिली आणि याचा बोध त्यांनी घेतला पाहिजे. मी आपल्याला खात्रीशीर सांगतो आणि पूर्णपणे सांगतो की मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षामध्ये मुंबई शहरात घेतलेले निर्णय, मग ते रस्ते असेल, ST, वैद्यकीय सुविधा असतील, फ्लायओव्हर असतील, स्वच्छता असेल, मेट्रो असेल, कारशेडचा विषय असेल, हे सगळे विषय आम्ही मार्गी लावलेले आहेत. त्याचबरोबर मुंबईतून मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर याला पुन्हा मुंबईत आणण्यासाठी आम्ही क्लस्टरचं धोरण राबवतोय आणि त्यामध्ये आमच्या ज्या काही आमची प्राधिकरणं आहेत, म्हणजे म्हाडा, SRA ते आहेतच, पण त्याच्याबरोबर MMRDA, CIDCO, MIDC, MSRDC, BMC या सगळ्यांना घेऊन हे रखडलेले प्रकल्प कुणामुळे रखडले होते हे मुंबईकरांना माहीत आहे आणि म्हणून क्लस्टरच्या माध्यमातून, या पुनर्विकासाच्या माध्यमातून मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा मुंबईत आणण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यामुळे या सर्व विकासाच्या कामावर, विकासाच्या ताकदीवर महायुती मुंबईमध्ये पुन्हा सत्तेवर येईल आणि महायुतीचा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल.
काँग्रेसची मॅरेथॉन बैठक ठाण्यामध्ये.
कारण लोकसभा.